लढायला सी कुणीबायच्या पोरा आकारला अडायला शिक शिक बाब असी लढायला सीक कुणीबायच्या पोरा आकारला अडायला शिक लाद्रेपणा मुजरेपणा बाजारात एक लादरेपणा मुजरेपणा बाजारात एक नेऊ नको फासी बाबा खाऊ नको इकांना अडायला शिक माग माग नको पुढं सर राहिलं सीक माग माग नको पुढं सर राय लशी आत्महत्या नको हत्या करायला शिक बाबा लढायला शिक शिक बाब असी लढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढाय लसी कोट्यावादी कर्ज घेते दलालांची पोर कोट्यावादी कर्ज घेते दलालांची पोर गुडविती त्याचा कधी ना घोर बाबा बुडवाय लसिक शिकबा बसी बुडवाय लसिक घेतलेली कर्ज सारी बुडवाय सीक बाबा लढाय लसी शिकबा बसी लढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढाय लसी कुणब्याच्या पोरा आता लढाय लसी उंटाहून शेळ्या हा की सरकार अशा उंटा होण्या शेळ्या हा की सरकार अशा त्याच्यामुळे जीवन तुझा पडाला कहा बाबा पाढायला शिक शिक बा बसी पाडायला शिक निवडून दिलं त्याला पाडायला शिक बाबा लढायला शिक शिकबा बसी लढायला शिक कुंब्याच्या पोरा आता लढायला शिक कुंब्याच्या पोरा आता लढायला शिक जातीला हे दिस आणि होईल ठीक जातीला हे दिस आणि होईल ठीक जगायला सीत मरू नको बाबा आता मारायला सीत घेतलेली कर्ज पुरवायला निवडून दिलं त्याला पाडायला शिक शिकबा बसी लढायला सी कुंब्याच्या पोरा आता लढायला सीत कुंब्याच्या आता लढायला सीत कुंब्याच्या पोरा आता लढायला सीक कुंब्याच्या पोरा आता लढायला सीक कुंब्याच्या पोरा